नाही <us> नाही नाही मी आमच्या लोकांना सांगितलं ते चालू ठेवा म्हणून कळलं का प्रश्न पहिली गोष्ट आपण बघितली पाहिजे महानगरपालिकेला या सगळ्या गोष्टींचे अधिकार नाही आणि कोणी काय खावं आणि कोणी काय खाऊ नये याचे निर्णय सरकार आणि महानगरपालिकांनी करू नये म्हणजे एका बाजूने आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करायचा आणि खायचा स्वातंत्र्य नाही म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी तुम्ही कोणत्याही प्रकारची बंदी आणताय मला असं वाटतं की हेच विरोधाभास आहे त्याच्यातच म्हणजे आपण दोन गोष्टी आपण पाळतो की एक स्वातंत्र्य दिन आणि दुसरं म्हणजे प्रजासत्ताक म्हणजे प्रजेची सत्ता आणि इथे आपण स्वातंत्र्य म्हणतो मग स्वातंत्र्य म्हणल्यानंतर तुम्ही बंदी कशी आणताय आणि कोणाचे काय धर्म आहेत आणि कोणाचे काय सण आहेत याच्याप्रमाणे कोणी काय खावं ही गोष्ट मला असं वाटत सरकारने सांगू नये कोणत्याच सरकारने सांगू नये की कोणी काय खाल्लं पाहिजे आणि कोणी काय नाही खाल्लं पाहिजे नाही आता कोणाकडे तरी ऐकलं की दोन हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी साली हा कायदा वगैरे आणलाय मला असं वाटतं तो अठ्याऐंशी साली आणला असेल नाही तर आता आणला असेल मला असं वाटतं कोणत्याही सरकारने या गोष्टींचा विचार केला पाहिजे की स्वातंत्र्य दिनी आपण लोकांचं स्वातंत्र्य हिरावून घेतो हे कोणता स्वातंत्र्य दिन